तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की केळीची या प्रकारे जी पानं दिसत आहेत तुम्हाला या प्रकारे, तर ते सर्व कापून घ्यायचे मित्रांनो. कारण यामुळे आपली इथं तुम्ही पाहू शकता ही जी छोटी पिल्ले आहेत, तर केळीची जी छोटी पिल्ले आहेत त्याच्यावर सूर्यप्रकाश येत नाही मित्रांनो. इथनं जे येणारा सूर्यप्रकाश आहे ते ह्या पानांमुळं अडवला जातो. तर ही पानं पूर्णपणे कापून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की ही पानं कशा प्रकारे कापून घ्यायची मित्रांनो. तर याप्रमाणे आपण पानं कापून घ्यायच्यात मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि एका जागेवर म्हणजे दोन केळीच्या मध्ये ढिगोरा घालायचा आहे, दोन केळीच्या मध्ये घालायचा आहे, एक बाजू अशी मोकळी राहिली पाहिजे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कापून घ्यायचे मित्रांनो. तर याप्रमाणे आपण जर कापून घेतलं तर खूप फायदा मित्रांनो याचा, की आपल्या जी केळीचं पिल्लू आहे त्याच्यावर सूर्यप्रकाश येऊन ते मोठं व्हायला सुरुवात होतं मित्रांनो. आणि केळीचे जे आपले स्पॉट येतात तेही येत नाहीत, कारण यामुळे आपण पानं आणि या प्रकारे आपण कमळ ही ठेवायचं मित्रांनो, कारण पानं इकडं तिकडं अशी म्हणजे पांगू नाहीत. तर तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. आणि जे मच्छर आहेत ते बी येत नाहीत मित्रांनो आपल्या ह्याच्यावर. आणि अजून म्हणलं तर जी आपल्या केळीवर पॉट यायच्यात तेही थांबतात मित्रांनो, कारण या पानातच मच्छर असतात मित्रांनो. जे आपल्याला फवारलं तरी आपण ह्या पानावर राहतं ते मच्छरांपर्यंत पोहोचत नाही. ही पानं काढली तर ते मच्छरापर्यंत नक्कीच पोहोचतं मित्रांनो. तर आपली केळी बघू शकता कशी आली. तर ही पान काढून घ्यायचे, पूर्णतः काढून घ्यायचे. ही अक्क जी आहे ती ही सगळी पानं काढून घ्यायच्यात मित्रांनो खराब झालेली. आणि त्यावर ही जी कमळ आहे असं खाली हे करून द्यायचं नाही मित्रांनो, हे असं वरी त्या ह्याच्यावर टाकायचं. खाली जरी कमळ असलं तरी वरी टाकायचं आहे. आणि हे सगळ्या या प्रकारे आपण पाहू शकता, या प्रकारे जसं काढतोय आम्ही त्या प्रकारे आपण हे काढून घ्या. आणि जरशीक लांबून कापायचं मित्रांनो, जर आपण जवळनं कापलं तर केळीला हे लागायचा धोका असतो मित्रांनो. आणि जवळनं जास्त कापूच नका शक्यतो, कारण ती केळीच्या नुकसानीचंच आहे मित्रांनो. लांबून कापलं तरी या प्रकारे काही हरकत नाही. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आणि तुम्ही शेवटचा रिझल्ट पाहू शकता मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.